नमस्कार, मी युवा ग्रामीण पत्रकार युवा ग्रामीण पत्रकार यूट्यूब चॅनलच्या तर्फे कांताभाऊ राठोड, पुणे प्रतिनिधी. आज आपण इथं आलेलो आहे पुण्यामधील पद्मावती या भागातील विणकर सभागृहाच्या जवळ सुबोध गोखले काका यांच्यासाठी यांची यांनी जे कारल्याची कार्ले भोजे येथील मावळ तालुका, जिल्हा पुणे येथील जे पुरातन काळातील जे लेणी आहेत त्या लेणी संदर्भात पाठपुरावा करून त्यांनी केंद्र शासनाला, पुरातन विभागाला मंजुरीसाठी पोस्ट कार्डवर येण्यासाठी त्यांनी जे पाठवलेलं कार्ड होतं ते बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने भारत सरकारने टपाल विभागाने ते मंजुरी त्याची मंजुरी दिलेली आहे आणि ते भोजेचं जे लेणीचं चित्र आहे त्याला टपाल कार का कार्डावर देण्यासाठी मंजुरी दिलेली आहे. तरी आपण गोखले काकांचं त्याच्याबद्दल मनोगत विचारणार आहे. काका, तुम्हाला कसं वाटतं की आपण जे भारत सरकारनं जे कार्ड बनवलेलं आहे त्याच्याबद्दल तुमचं काय मत व्यक्त कराय?
मला माझ्या आयुष्यात मला अनेक पुरस्कार किंवा हे मिळालं, पण हा माझ्या आयुष्यातील सर्वात मोठा पुरस्कार आहे की जो भारत सरकारने त्याची दखल घेतली. आणि ते कुठे ह्याच्यात नाही येते तुम्हाला दाखवायला सर्टिफिकेट.
याची याची सुरुवात
हां,
याची सुरुवात काका तुम्ही कशी केली किंवा तुम्हाला कसं संकल्पना वाटली?
काय नाही, हे हे मी चित्र जे होतं ते नाही नाही ते तुम्ही फाईल कुठे त्यात. हां
काका, तुम्ही जे हे लेणी बनवलेलं आहे त्याच्याबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया आहेत ते जरा थोड्याशा आमच्या चाहत्यांना कळू द्या.
हो हां एका वाक्यात एका वाक्यात सांगायचं तर असं म्हणतात, निष्काम सेवेचं फळ नेहमी चांगलं मिळतं. तर हा माझा प्रवास जो आहे तो अगदी स्वप्नवत झाला आहे. हे पेंटिंग मी, हे बघा, हे दिसतं इथे तुम्हाला, हे पेंटिंग मी सोळा सतरा वर्षापूर्वी काढलं होतं. तेव्हा आर्कुट होतं, फेसबुक नव्हतं. तर ते आर्कुटवरती खूप फेमस झालं होतं. त्याच्यानंतर ते अनेक दिवाळी अंक असतील किंवा ऐतिहासिक काही अशी अंक असतील त्याच्यावरही छाप मुखपृष्ठात छापलं गेलेलं आहे ते पेंटिंग. तर ते नंतर फेसबुकवर आलं होतं. तर फेसबुकवर माझे एक कल्याणचे मित्र आहेत, त्यांचा मला फोन आला बुद्ध पौर्णिमेच्या आधी दहा पंधरा दिवस की तुमच्याशी बोलायचं आहे. तर मी म्हटलं काय, तर म्हणले तुमचं जे हे पेंटिंग आहे भाजे लेणी, हे म्हणले गव्हर्नमेंट ऑफ इंडियाला बुद्ध पौर्णिमेच्या निमित्ताने पोस्टकार्ड बनवायचे, त्याच्यावर छापायचे, तर त्या साहेबांशी तुम्ही बोलता का? मग त्या साहेबांचा मला फोन आला. ते म्हणे आम्हाला एक कन्सेंट लेटर पाहिजे तुमचं. मग मी त्यांना सही करून, मानधन काही नाही देत ते, पण हा मोठा पुरस्कारच असतो. तर हे कन हां तर हे कन्सेंट लेटर त्यांनी त्यांना पाठवलं.
भारत शासनाचं हे सर्टिफिकेट मिळालेलं आहे काकांना.
त्यांनी बारा तारखेला हे बुद्ध पौर्णिमेला छापलं आणि त्याबरोबर मला एक गव्हर्नमेंट ऑफ इंडियाने हे सर्टिफिकेट दिले. हे फार मौल्यवान आहे, म्हणजे हा माझ्या आयुष्यातला अमूल्य ठेवा आहे.
पुरस्कार.
नाही, तो वेगळा, तो नंतर ह्याच्यानंतर मिळालाय, पण हे, हे ऑल ओव्हर इंडिया.
ओके.
आणि मग ते साहेब म्हणले की ह्याचा फायदा तुम्हाला असं होईल की हे प्रत्येक स्टेटमध्ये जातं, जगा भारतातल्या प्रत्येक राज्या राज्यात प्रत्येक ठिकाणी जातं आणि फक्त तीन महिनेच मिळतं ते, नंतर मिळत नाही. पण कदाचित याच्यामुळे पुढच्या वेळेस तुम्हाला उत्तर प्रदेशवाले सरकार म्हणेल, मध्य प्रदेश म्हणेल, गुजरात राज्य, कोणी तामिळनाडू की आम्हाला असं एखादं पेंटिंग होऊ शकतं. त्यामुळे मग मानधन मी म्हणलं असं नाही, मला लोकं म्हणले म्हणून मी आपलं रॉयल्टीचं विचारलं की रॉयल्टी किती दिवस पुरणार नाही, पण हे मात्र कायम पुरणार आहे. असा तो मग प्रवास झाला माझा. आणि हा माझ्या आयुष्यातला एक सर्वात मौल्यवान ठेवा आहे.
अजून एक गोष्ट विचारायची गोखले काका, तुम्ही जे आपल्या भारतामधील जे पुरातन विभागामध्ये अजून काही ज्या भागामधील असतील, आपल्या महाराष्ट्रातील असतील किंवा इतर राज्यातील जे काही लेणी असतील, अजंठा लेणी असतील, वेरूळ लेणी असतील, तुमच्या अजून अशा काही संकल्पना आहेत का की अजून दुसरं असं काही बनवायचं वगैरे?
हां हां हो केलंय मी, वेरूळवरचे पेंटिंग आहे, पण आता सगळं दाखवायचं आणायचं ते फार त्रासदायक होतं, पण मी तुम्हाला जे फोटो पाठवू शकतो.
आणि अ, सुबोध काका, मला एक प्रश्न विचारायचा आहे की अ, तुम्ही करत असलेल्या ह्या चि- अ, चित्र अ, चित्र रेखाटन जे करताय ते पूर्वीपासून किती वर्ष झाले करताय?
हां, ॲक्च्युली मी कॉलेजमध्ये असताना वयाच्या एकविसाव्या वर्षी व्यवसाय सुरू केला ग्राफिक डिझाईनचा, आणि कर्मधर्म संयोगाने तो वाढता वाढता इतका वाढला की मला ॲक्च्युली खाजगी लाईफ असं काही उरलं नाही, सारखं पैसे पैसे, म्हणजे ती नशाच चढली होती मला. पण मग नंतर मी असं म्हणलं की आपण स्वतःसाठी कधी जगणार, मग मी तेव्हा ठरवलं की वयाच्या पन्नासाव्या वर्षी रिटायरमेंट घ्यायची, आणि मी उत्तम चालणाऱ्या व्यवसायातनं निवृत्ती घेतली. आणि मग मी माझ्या छंदांकडे वळलो. दोनच छंद, तीन छंद आहेत माझे. एक आहे पेंटिंग्स करणे, दुसरं आहे कॅलिग्राफी, त्याला सुलेखन म्हणतात, आणि तिसरं आहे भटकंती करून फोटोग्राफी करणे, आणि चौथं म्हणा तर खवय्येगिरीची प्रचंड आवड आहे.
पण अ, ह्याची प्रेरणा तुम्हाला कुणाकडनं मिळाली? किंवा मला असं म्हणायचं आहे की पू- पूर्व पूर्वापार चालत आलेले तुमचे जे अगोदरची पिढी आहे त्यांना छंद होता का, किंवा काय तुमच्या घरातल्या लोकांना कुणाला छंद होता?
नाही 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 माझ्या वडिलांचं फक्त अक्षर चांगलं होतं, पण सुरुवात झाली म्हणजे मी ठरवून न झालेला चित्रकार आहे.
ओके.
मी बारावीला माझे सगळे पराक्रम पाहिल्यावर माझ्या वडिलांनी माझं शिक्षण बंद केलं होतं आणि मला म्हणले की आपल्या वाड्याच्या बाहेर पानपट्टीचं दुकान टाका किंवा रिक्षा घेऊन देतो, मला वाईट वाटणार नाही, कुठलाही धंदा प्रामाणिकपणे केला तर चालतो. ते सिव्हिल इंजिनियर होते, त्यांचा व्यवसाय होता, त्यामुळे त्यांना असं वाटणं साहजिक आहे की माझा मुलगा डिप्लोमा तरी व्हावा, माझा धंदा पुढे न्यावा, पण नियतीला ते मंजूर नव्हतं. आणि मग मी एक वर्ष घरी बसलो, त्यांच्याबरोबर सेंटरिंगचं काम शिकलो, पण त्यात काय मजा वाटे ना. आणि मग अभिनव कला महाविद्यालयाची एक हॉबी क्लासची जाहिरात आली होती, तर मी आईला म्हणलं की मला तेवढं तरी करू दे. आणि मग ते एटीडीची एटीडीचा वर्ग होता तो, ॲक्च्युली शाळेमध्ये शिकवणारे गुरुजी मास्तर असतात.
त्यांचा वर्ग त्याच्यात मी गेलो तेव्हा मी पहिलं ड्रॉइंगच्या परीक्षा नव्हत्या, काही नव्हत्या. मी त्या परीक्षा परीक्षा बुडून मी क्रिकेटच्या मॅचेस खेळायला जायचो घरी थापा मारून. असं का माझं म्हणजे
त्याचबरोबर सुबोध काका, तुम्ही ज्ञानेश्वरी हे मराठीमधून स्वतः लिखाण केलेलं आहे असं ऐकण्यामध्ये आलेलं आहे, तर त्याच्याबद्दल तुमचं काय व्यक्त आहे, म्हणणं काय व्यक्त आहे?
होय होय हां. तर म्हणजे थोडक्यात हा प्रवास माझा तिथून वडिलांनी मला घरी बसवलं म्हणून पुढचं सगळं घडत गेलं. मला जाणीव झाली आयुष्याची किंमत. हायपर रिअलिस्टिक पेंटिंग म्हणजे अगदी बारीक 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 बारकावे सगळे दाखवला दाखवता यायला पाहिजे. तर अशी पेंटिंग मी करायला सुरुवात केली. अशी पेंटिंग्स करायला मला आणि अंदाजे अडीचशे तास लागतात. म्हणजे एक महिना एक पेंटिंग करायला लागलो की मला एक महिनाभर एक काम पुरतं. तर अशी अनेक प्रकारचे ऐतिहासिक आहेत, निसर्गचित्र आहेत, मंदिर आहेत, अशी अनेक पेंटिंग मी केलेली आहेत. तर हे जे चित्र आहे हे माझं आवडतं पेंटिंग आहे. हे जंजिरावरती कलाल बांगडी तोफ आहे, अजिंक्य म्हणतात तिला, की ती तोफ कोणालाही जिंकता आली नाही.
ओके. ओके.
तर त्या तोफेचं वैशिष्ट्य असं की ती तुम्ही त्या कोपऱ्यातनं बघितली तर तुम्हाला त्या अँगलने दिसते, तुम्ही ह्या कोपऱ्यातनं बघितली तुम्हाला तो अँगल बदललेला दिसतो. हे कसं झालं मला माहीत नाही, पण बहुतेक ते काय आता
आणि अ, सरांनी तिथं गंज लागलाय, तोफेवर गंज चढलाय पाण्याने, ती पण अ, रेखाटन केले.
हा हे सगळं हा हे नाही हे सगळं पेन्सिल वर्क आहे.
ओके.
आणि म्हणजे ह्याचा मी फोटो ह्या टेरेसमध्ये, आता आम्ही क्लोज केले टेरेस, पण मी ज्या इथे फोटो काढायला आलो त्या वरती कोणीतरी कपडे वाहत घातले होते आणि मी कॅमेराला आणायला आतमध्ये गेलो, तेवढ्या वेळात ते पाणी सगळं त्याच्यावर पडलं संपूर्ण चित्रावरती.
ओके.
मी डोक्याला हातच लावला, मी म्हणलं आता काय करायचं. मग पुन्हा मी संपूर्ण चित्र रिटच केलेलं आहे.
म्हणजे ते शेडिंग झालं आणि ते दिसायला असं वाटतंय की हा.
हा, आणि ते ते जे तुम्हाला पाण्याचे बुडबुडे दिसत आहेत ते जे म्हणजे आपण नाही नाही पाठीमागचे निळ्या रंगातले
हे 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 ओके.
ते हा ते तर आपण कसं गाडीवर पाऊस पडला काचेवरती दिसतं, तर ते ॲक्च्युली समुद्र आणि घरं होती, पण ते नॅचरल पाणी पडल्यामुळे ते ड्रॉप्स तयार झाले.
हा हा. लुक लुक आला, लुक आला. हा.
मग पुन्हा मी त्याच्यावर बारीक बारीक टचिंग करून ते सगळं कव्हर केलं आणि तो फार सुंदर इफेक्ट मिळाला मला.
खूप खूप सुंदर, खूप सुंदर.
अपघातातनं काही गोष्टी नवीन निर्मित होते तसं ते आहे.
काहीतरी होतात. हो.
आणि दुसरं एक चित्र हे तुम्ही हातात घेतलं तरी चालेल, लेह लडाखचं. मी लेह लडाखवरती सात आठ पेंटिंग केली आहेत. त्या मला जावडेकरांचे, आपले केंद्रीय मंत्री होते प्रकाश जावडेकर, प्रकाश जावडेकर त्यांचे मित्र, त्यांचे धाकटे भाऊ सुहास जावडेकर हे माझे मित्र आहेत.
प्रकाश जावडेकर सर.
तर ते म्हणले की तुझी ती लेह लडाखची पेंटिंग आहेत ती लेह लडाख म्युझियममध्ये लावायला देशील का? तर प्रकाश जावडेकरशी संपर्क साध. म्हणून मी संपर्क साधला, त्यांना ओळख सांगितली, त्यांच्या घरी गेलो हे सांगितलं, तर ते मला फक्त एकच सांस्कृतिक विभागाला पाठवलं. आज हे पेंटिंग करून पाच सात वर्ष झाली, पण पुढे काही झालेलं नाही. मी म्हटलं मला पैसेही नकोत, मी तुम्हाला डिजि डिजिटल प्रिंट हा बहुमान आहे ना तिथल्या म्युझियममध्ये लागणं, पण काही तो योग नव्हता.
आणि हे पेंटिंग जसं हाचा योग होता तसं ह्याचा योग असा आला की हे लेह लडाखमधलं जुनं घर आहे मातीचं, आणि हे पेंटिंग माझं ज्या ज्या दिवशी पूर्ण झालं त्याच्या आदल्या दिवशी आपल्या लेह लडाखला पूर्ण केंद्रशासित प्रदेश काय वेगळा दर्जा दिला होता मोदींनी.
हा, केंद्रशासित.
आणि मग ह्याला नाव काय द्यायचं, तर माझ्या डोक्यात आलं की स्व केंद्रशासित प्रदेशा म्हणजे तो दर्जा मिळाल्यानंतर ते पहिले सूर्यकिरण या घरावर पडलेले आहेत, अशी ती माझ्या डोक्यातली कल्पना. म्हणजे त्याला हेडिंग मी ते दिलं की पहिला दिवस तो लेह लडाख स्वतंत्र दर्जा मिळाल्यानंतरचा पहिली सकाळ असं म्हणू आपण त्याला.
हा, स्वतंत्र. पहिली सकाळ.
आणि अशी अनेक पेंटिंग आहेत माझी. हां, बेलूर मठ आहे, त्याच्यानंतर सिंहगडवरचं ते एक मंदिर आहे की जे जमीनदोस्त झालं होतं, पण त्याचा मी फोटो काढून आणला होता. तर मी फोटोवरनं हे पेंटिंग्स करतो, पण माझ्या शैलीत करतो. ह्याच्यामध्ये मी पेन्सिल आहे, बॉलपेन आहे, ॲक्रेलिक आहे, वॉटर कलर्स आहेत, अनेक माध्यमं वापरून मी केलेली चित्र आहेत ही. अशी याची माझी दोन तीन प्रदर्शनं भरली सोलो, आणि खूप लोक, अनेक मान्यवर लोक पाहायला आले. आणि मेन म्हणजे पेंटिंग असो किंवा माझी भगवद्गीता असो, ज्ञानेश्वर असो, यांनी मला प्रसिद्धी मिळाली आणि अनेक मान्यवर लोक माझ्या संपर्कात आले.
लोकांनी.
त्यात विक्रम गोखले माझं ओरिजिनल हस्तलिखित घेऊन घरी बोलवलं, मोहन आगाशे नाश्ता करायला, त्यांच्याबरोबर मी नाश्ता केला. ओरिजिनल हस्तलिखित ज्याची मला फारशी, मी म्हटलं आता कॉम्प्युटर आपल्याकडे पुस्तक असल्याला ओरिजिनल कशाला पाहिजे, म्हणून मी ते प्रकाशकांना देऊन टाकलं होतं. माझी बायको आणि माझा मुलगा ओरडले, अहो ते ओरिजिनल हस्तलिखित कोणाला द्यायचं असतं का, त्याचं महत्त्व मला माहीत नव्हतं.
माहीत.
आता काय कॉम्प्युटर आहे म्हणलं ती तीनशे पानं काय ठेवून करायची, पण मला महत्त्व कळलं की लोक म्हणतात पुस्तकापेक्षा आम्हाला ओरिजिनल हाताने लिहिलेलं बघायचं.
हम्म.
असा सगळा स्वप्नवत प्रवास आहे. आणि माझी भगवंताकडे एवढीच एक इच्छा आहे की तुझ्या कृपेने सगळं घडले असंच चालू राहू दे, शंभर वर्षापर्यंत मला जगायचे असं मी म्हणतो.
Thank you.
पण एक प्रार्थना मी रोज करतो की मी एकटा जगून का उपयोग आहे, माझ्याबरोबरचे सर्व तुम्ही लोकही तेवढेच जगले पाहिजे, तर माझ्या वाढदिवसाला आनंद निर्माण होणार आहे. पण ही पॉझिटिव्ह एनर्जी असल्यामुळे मी दोन मोठ्या आजारपणातनं सुखरूप बाहेर आलो. आणि माझ्या वडिलांचं एक पुस्तक आहे लिहिलेलं, नेताजी पालकर, त्याला दलालांचं मुखपृष्ठ आहे, तर तेही ते पुस्तक आता कुठे मिळत नाही. तर मराठा नगर मंदिर आहे ना, वाचन मंदिर काय, तर त्यांच्याकडे एक कॉपी आहे बहुतेक. तर मला असं एक अंतर्गत इच्छा झाली की मी वडिलांचं पुस्तक का हाताने लिहू नये सगळं, की ते कायम माझ्यानंतरही माझा मुलगा, नातू, पणतू जोपर्यंत त्यांना वाटेल आपला कोणतरी काय वेळा, हा वेळा माणूस आपल्या <laughs> पूर्वज होता, तर कदाचित ते माझं दाखवतील पुढच्या पिढीला.
बर. वाच. आठवण.
तेवढी एक इच्छा आहे की वडिलांचंही पुस्तक हाताने लिहावं.
नाही पण अ, मला.
सुबोध काका, वयाच्या तुम्ही आता या टप्प्यावर पोहोचलेले आहात तुमचा हा छंद घेऊन, तर जसं एक तुमच्याबद्दल एक गोष्ट माहिती आहे आम्हाला की तुम्हाला हे छंद सोडून तुम्हाला क्रिकेटची पण खूप आवड होती.
हा हो,
थोडंसं क्रिकेटबद्दल काय सांगाल तुमच्या खेळाबद्दल?
क्रिकेट म्हणजे मी क्रिकेट लहानपणापासून खेळत होतो, पण खऱ्या अर्थाने शाळेतनं जी मुलं निवडतात त्याच्यात माझी निवड झाली. मी भावे स्कूलचा विद्यार्थी आणि मग तेव्हा मी चांगला खेळून सुद्धा मी नवव्या दहाव्या क्रमांकावर बॅटिंगला जायचो. आणि मी एकदा